राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करतंय. महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवल्या जातात. याच अंतर्गत kolhapur जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील हेमाडपंथी श्री क्षेत्र kopeshhwar mandir जतन संवर्धन व परिसराचा विकास करण्याअंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून एकवीस कोटी रुपयांचा भरघोस निधी प्राप्त झाल्यानं श्री क्षेत्र kopeshhwar mandir परिसराचा विकास होणार आहे. अतिवृष्टी व सातत्यानं आलेला महापूर या नैसर्गिक आपत्तीमुळे या मंदिराला तडे गेले होते व झीज झाली होती. महायुती सरकारने पुढे पावलं टाकत या कामासाठी निधी प्राप्त करून दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra fadnavis व अजित पवार यांचे सहकार्य लाभले. आता त्या ठिकाणी रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे.
राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करतंय. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे. याच अंतर्गत kolhapur जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे.
या निधीमुळे भाविकांसह पर्यटकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.